नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी आधीचे 8 दिवस अशुभ का असतात हे सांगणार आहे. होळी आधीचे 8 दिवस अशुभ का असतात, होलाष्टकामध्ये शुभ कार्य का केली जात नाहीत, होलाष्टक मार्चमध्ये कधी सुरू होतात, या प्रश्नांची उत्तरं आणि याबाबत सविस्तर माहिती चला समजून घेऊया. होलिका दहन फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी देशभर साजरा केला जातो, परंतु होलाष्टक त्याच्या 8 दिवसाआधीच म्हणजेच फाल्गुन अष्टमीपासून साजरा केला जातो. होलाष्टक अशुभ मानलं जातं, म्हणून होलाष्टकादरम्यान 16 विधीसह कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. होळीच्या 8 दिवस आधी अशुभ मानले जातात, कारण या काळात होलाष्टक येतं. होलाष्टकात सर्व ग्रह अशुभ होतात. शिवाय होलाष्टक कधी सुरू होतो आणि ते अशुभ का आहे, तर होलाष्टक 17 मार्च 2024 पासून ते 24 मार्च 2024 पर्यंत असेल. होलाष्टकाच्या वेळी आशीर्वादही निरुपयोगी ठरतात अशी धार्मिक धारणा आहे. होलाष्टक 17 मार्च ते 24 मार्च दरम्यान राहणार आहे. या काळात शुभ आणि मंगल कार्य वर्जित असतात. पौराणिक कथेनुसार होळी सणाच्या 8 दिवस आधी म्हणजेच फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून पृथ्वीवर नकारात्मक ऊर्जा पसरते असं मानलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टकाच्या वेळी सर्व 8ही ग्रहांची प्रकृती हिंसक बनते. अशा स्थितीत ग्रहांची ही स्थिती शुभ कार्यांसाठी चांगली मानली जात नाही. या काळात शुभ कार्य किंवा कोणतेही नवीन कार्य सुरू केल्यानं त्यात यश मिळत नाही आणि सर्व प्रकारचे अडथळे येतात. या ग्रहांच्या कमकुवतपणामुळे माणसाची निर्णय क्षमता बिघडते, त्यामुळे माणूस स्वभावाच्या विरुद्ध निर्णय घेतो. जीवनात रोगराई, संकट आणि अकाल मृत्यूची छायाही पडू लागते. तर होलाष्टकाच्या संदर्भात आणखी एक आख्यायिका प्रचलित आहे, ती म्हणजे दैत्य हिरण्यकश्यपूला वरदान प्राप्त झाल्यानंतर त्याने भक्त प्रल्हादवर अतोनात अत्याचार केले होते. फाल्गुन शुक्ल पक्षातील अष्टमीला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हाद याला वेठीस धरून त्याला जिवंतपणीच मरण यातना दिल्या होत्या. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिने देखील भक्त प्रल्हादला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला होता, मात्र होलिका स्वतः जळून भस्म झाली होती. त्यामुळे होळीचे आधीचे 8 दिवस म्हणजे होलाष्टक अशुभ मानले जातात. याचबरोबर या पौराणिक कथेनुसार होलाष्टकाचे हे 8 दिवस यातनेचे दिवस मानले जातात. होलाष्टकाच्या वेळी ग्रहांचीही अशुभ प्रभाव असतो, त्यामुळे लग्न, मुंडन, घरकाम, हवन किंवा नवीन गुंतवणूक यासारखे शुभ कार्य होलाष्टकाच्या दरम्यान करू नयेत, त्याचे परिणाम अशुभ आहेत असं सांगितलं जातं. आता होलाष्टकादरम्यान कोणत्या दिवशी कोणता ग्रह भयंकर असतो किंवा कोणत्या ग्रहाचा प्रभाव जास्त असतो, तर होलाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन शुक्ल अष्टमी तिथीला चंद्र उग्र होतो, नवमी तिथीला सूर्यग्रह उग्र होतो, दशमी तिथीला शनिग्रह प्रक्षुब्ध होतो, एकादशी तिथीला शुक्र अशुभ प्रभाव देतो, द्वादशी तिथीला गुरुचा नकारात्मक प्रभाव पडतो, त्रयोदशी तिथीला बुधग्रह प्रक्षुब्ध होतो, चतुर्दशी तिथीला मंगल ग्रह प्रक्षुब्ध होतो आणि पौर्णिमेच्या दिवशी राहू ग्रहाचा प्रभाव उग्र राहतो असं सांगितलं जातं. आता होळीबद्दल बोलायचं झालं तर यंदा होळी 24 मार्च आणि 25 मार्च रोजी साजरी केली जाईल. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन केलं जाईल आणि दुसऱ्या दिवशी रंगीत होळी खेळली जाईल. दरवर्षी अनेक जण होळीची आतुरतेने वाट पाहत असतात.
मात्र यंदा होळीला 2024 सालचं पहिलं चंद्रग्रहण होणार आहे. ग्रहण अशुभ मानलं जातं. त्याची नकारात्मक ऊर्जा व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करते. अशा परिस्थितीत चंद्रग्रहणामुळे होळीचे रंग उधळणार का? होली दहन कोणत्या वेळी होणार? यंदा होळीवर भाद्रेची सावली आहे का? या प्रश्नांची उत्तरही जाणून घेऊया. तर फाल्गुन पौर्णिमा तिथीला होलिका दहन केलं जातं. ही पौर्णिमा तिथी 24 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजून 13 मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 25 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. पंचांगानुसार 2024 मध्ये होलिका दहनाचा शुभ मुहूर्त 24 मार्च रोजी रात्री 11 वाजून 13 मिनिटांपासून ते 12 वाजून 7 मिनिटांपर्यंत आहे. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतरच होलिकाची पूजा आणि दहन केलं जातं. याचबरोबर भद्रा हा होलिका दहनाच्या दिवशीही साजरा केला जातो. ही भद्रा 24 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री 10 वाजून 6 मिनिटांपर्यंत संपणार आहे. होलिका दहनाच्या वेळी भद्राची सावली नसेल अशा स्थितीत उपासनेत कोणताही अडथळा येणार नाही असं सांगितलं जातंय. शिवाय पंचांगानुसार 2024 सालचं पहिलं चंद्रग्रहण हे 25 मार्च रोजी होत आहे. हा दिवस रंगीत होळी खेळण्याचा आहे. या दिवशी तब्बल 4.5 तासांचं चंद्रग्रहण राहणार आहे. ते सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी होईल आणि दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत असणार आहे. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. या 8 दिवसात मिळालेल्या यातना आणि ग्रहदोष आणि वाईट नजरेपासून सुटका मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या दरम्यान अनेक उपाय केले जातात. त्यापैकीच हा एक ज्योतिषीय खास उपाय सांगितला जातो. होलिका दहनाची पूजा प्रदोष काळात किंवा त्यानंतर केली जाते. या काळात होलिकेची पूजा योग्य प्रकारे करावी. दहनानंतर दुसऱ्या दिवशी चिमूटभर होलिकेचा भस्म कपाळावर लावावा. यामुळे असं मानलं जातं की यामुळे वाईट शक्ती दूर राहतात. शिवाय या दिवशी स्वतःवर किंवा कोणत्याही रुग्णाच्या डोक्यावरून मीठ, मिरची आणि मोहरी 7 वेळा फिरवून होलिकेमध्ये टाकल्यास यामुळे वाईट नजरही दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय होळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. वाईटावर चांगल्या गोष्टीचा विजय उत्सव म्हणून होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र होळीच्या आधी होलाष्टक येत असतं. हा 8 दिवसाचा काळ अशुभ मानला जातो. आता होळी आधीचे 8 दिवस अशुभ का असतात? होलाष्टकामध्ये शुभ कार्य का केली जात नाहीत? किंवा मार्च महिन्यामध्ये होलाष्टक कधी सुरू होणार आहे? या सर्व प्रश्नांची माहिती तुम्हाला मिळाली असेल. धन्यवाद.